वाळवा तालुका हा भारी, तालुक्यात गाव कामेरी, गावाच्या बाजूवरी बिरदेव गोचिरलिंगाची स्वारी. आज दिवस उगवला सोनेरी, तारीख सवे जानेवारी, तिरंगा हा फडकतो अखंड हिंदुस्थानावरी. तीन रंग हे प्रतिभेचे, नारंगी, पांढरा आणि हिरवा, रंगले जाणो किती रगताने, तरी फडकतो नव्या उत्साहाने. प्रजासत्ता दिनानिमित्ताने कामेरी गावातील वाघाने लावलं ओवीच मैदान, चला गाऊया सुंबरान. ए मेरी वतन के लोगो, जरा कमी भर लो पानी, जो शहीद हुई उनकी जरा याद करो कुर्बानी. सुंबरान मांडले मांडले वे, वन काशी लिंगाला लिंगाला वे. पंढरीच्या देवाला देवाला वे, विठू बिरू भोगाला भोगाला वे.
माझ्या वडिलाच्या देवाला देवाला वे, कामेरी या गावाला गावाला वे, बिरदेव गोतर लिंगाला लिंगाला वे, देवाचरण वंदून वंदून वे, पाया त्याच्या पडून पडून वे, जातो माझ्या मार्गाला मार्गाला वे, वही तुझ्या जाग्याला जाग्याला वे, वही तुझ्या जाग्याला जाग्याला वे, घरण्याची लेक या लेक वे, मावशीला बोलत बोलत वे, माझ्या बघा वाड्याला वाड्याला वे, फुकट खाऊन खाऊन वे.
एवढ्या जागेला ववी सुटलेल्या जागेला मात्र त्या टायमाला
राजाची लेख घरणे कामावरती फुलाबाई मावशीला लागली बोलायला. अगं मावशे, आजपर्यंत माझा फुकटाचा पगार तू खाल्लास, पण अशी दिंडी कधीच नव्हती गुंपायला, पण आज अशी दिंडी गुंपली. दिंडी कुणी गुंपली सांग मला त्या जाग्याला.
एवढ्या बोलल्यावर मावशी लागली होती थरथरा बरका कापायला, लट लटा लागली होती हलाय मात्र त्या टायमाला.
अगं कामावती काय सांगू तुला, मी कुठे दिंडी गुंपतोय का बाई, माझी ब्रिका अशी लागली होती सांगायला मात्र त्या जाग्याला.
बोलायला
लागली वय सांगायला लागली वय, माझ्या बघा बहिणीची वय, माझ्या बघा बहिणीची वय.
बोलायला लागली फुलाबाई मावशीला.
एवढ्या चौधरीला जसं मात्र फुलाबाई मावशी काय लागली होती मात्र कन्या कामावंतीला बोला मात्र त्या टायमाला.
अगं कामावंती माझ्या भणीची लेकाल्या माझ्या घरवाड्याला तिने बाई दिंडी गुंपल्या. मावशीचं बोल ऐकून घेतलं. कामावतीच्या जीवाला का लागली होता आश्चर्य वाटायला. दिंडी अशी गुंपली म्हणल्या तर गुंपणारी कशी असेल पाहिजे आपण तिला बघायला. मावशीला लागली सांगायला, अगं मावशी उद्याच्या दिवसाला ते जागेला
उद्याच्या दिवसाला तेच मात्र दिंडी गुंपणारीला घेऊन यायचं माझ्या घरवाड्याला, तुझ्या बहिणीच्या लेकीला मात्र त्या घराला. एवढ्या बोलल्यानंतर
नाही जर आणली तर फाशीची ब्रिका शिक्षा देईन तुला. मावशीनं बोल ऐकून घेतलंय. थरथरा लागली कापायला, लटा लटा लागली होती हलायला. राजाचा वाडा तिने सोडला ते जागेला.
देवऱ्या
बघा देवा वेळेत वय, देवा वेळेत वय, देव न्याया टायमात वय.
फुलाया बाई मावशी देवा मावशी आली घरवाड्याला. देवानयाच्या समोर उभा उभा राहील. एवढ्या चौधरीला फुलाबाई मावशी वाटचाल आली चालायला, वाटचाल करीत निघून आली. जसं मात्र तिने वाशा कुपीला मात्र त्या टायमाला.
येऊन देवाच्या समोर उभा राहिली. मावशीचा उदास त्याला देवानं पाहिला. मावशीला लागला बोलायला, अगं मावशी उदास होण्याचं कारण काय सांगशील का मला? एवढं म्हणल्यानंतर मात्र ते जागेला.
एवढ्या बोलल्यानंतर घडलेली हकीकत सर्व सारी आली होती मावशी देवाला सांगायला. देवाना बोल ऐकून घेतलं मात्र त्या टायमाला.
अरे बाबा म्हणजे काय सांगू तुला, तू सांगितल्याप्रमाणे जाऊन सांगितलं मी कामावतीला, पण घेऊन येण्यास सांगितले घरवाड्याला. खात्या रानामध्ये माती कालवली का माझ्या पोटावरती मारलीस मात्र ते रागेला.
एवढ्या बोलल्यानंतर देवाला बोलायला, भिऊ नको मावशी तुझ्या जीवाला, मी आहे तुझ्या पाठीला मात्र त्या टायमाला. एवढं बोलल्यानंतर मावशी करा काय लागला होता बिरदेव बोलाय त्या तर वेळेला.
बोला गायाला लागली वा देवा लागली वा, सांगायला लागला वा. गावा गायाच्या मधाला वय सदा पया सोनार वय. निघून बघा जायाच वय, अरे निघून या जायाच वय. एवढ्या बोलताना वय मावशी होती सांगत वय.
असून या उपयोग काय एवढ्या चौधीला जसं मात्र बिरदेवला बोलायला आपल्या मावशीला मात्र त्या टायमाला.
अगे मावशे भिवू नको जीवाला, गावाच्या मादाला सराप सोनार ब्रेका त्यांनी तांबुळी कोण आहे तर काय. एवढं भांड्यानंतर मावशी लागली बोलायला, अरे बाबा असून काय फायदा, त्यांना देण्यासाठी नवा फटका पैसा नाही माझ्या जवळ त्या जाग्याला.
एवढ्या बोलल्यानंतर मावशीला लाला होता ढील द्यायला. एवढ्या चौधीला मावशी भिऊ नको तुझ्या जीवाला, मी हाय तुझ्या पाठीला, निघून जायचं गावाच्या मधाला मात्र त्या टायमाला.
जाऊन ब्रिका सरळ श्रेयस दागिने आणायचं, लेणारीच्या मनाला आलं तर ब्रिका ठेवून घेतो, नाहीतर परत करतो असं सांगायचं. बोला ऐकून घेतलं मावशीने, निघून गेली होता गावाच्या मनाला त्या जागेला.
निघूनच
वय बघा गेलिया, निघूनच वय बघा गेलिया.
एवढ्या वय आता गेला सोनाराला वय बघा आणि देवयानं सांगितलं, देवयानं सांगितलं सर्व सारव बघा घेईन, सर्व सारव बघा घेईन. आणि बोलायला वय बघा लागली, सांगायला वय बघा लागली. आणि येणारी वय बघा मनाला तर नेऊन बघा घेऊन. आणि नाही आलं वय तर परत तुम्हाला मी आनंद. एवढ्या चौधीला बोल ऐकून घेतली जसं वाट लागली चालाय मात्र त्या टायमाला.
निघून गेली सोनाराच्या वाड्याला, जाऊन सोनार दादा ब्रिका असणार स्त्रिय दागिने सर्व सारे, तर नाकापासून ब्रिका दुईच्या केसापर्यंत लागणार सर्व साहित्य घेतलं. लागली होती बोलायला, आलं लेसणारीच्या मनाला तर ठेवून घेतो, दाम तुझा देतो मात्र त्या जागेला.
नाही आला तर परत आणून देतो. एवढा बोलून मावशी आली होती सर्व सारं गोळा केली मावशी आणि संगतीला घेतली, वाट लागली चालायला, निघून आली घर वाड्याला मात्र त्या टायमाला.
गरव गाया वाड्याला, गरव गाया वाड्याला,
देवयाच्या या जाऊ, देवयाच्या या जाऊ.
येऊन सर्व सारया दिलया देवायाच्या या हाताला, देवायाच्या या हाताला. बोलायला या लागेला फुलाबाई या मावशीला, तुझ्या घया वाड्याला पाणी ठेवया पहिला. एवढ्या बोलताना मावशी लागली बोलायला, माझ्या घर या वाड्याला फुटका बाई या मडका. एवढ्या चौधरीला जसं मावशीला लाला होता बोलाय मात्र त्या टायमाला
सर्व सारं साहित्य घेऊन आली मावशी. तीन वाशा गुंपेला देवाच्या जवळला बाजूला देवाच्या हाती दिलं. त्यावेळी देव लागला मावशीला बोलायला, अगं मावशी आंघोळीला पाणी ताव मात्र त्या जागेला.
एवढ्या बोलल्यानंतर मावशीला आली बोलायला, रे बाबा माझ्या वाड्याला पुटका तवा सुद्धा नाही. तवा मावशीला लाला होता काय बोलायला मात्र त्या टायमाला.
अगं मावशे जात रे आतल्या बाजूला. जसं देवाचं बोला गुरु मावशी आत गेली, त्यावेळी असणाऱ्या देवाने ब्रिका 14 विद्याचा भंडारा टाकला त्या जागेला.
तान्या बिरुया देवान, तान्या बिरुया देवान, 14 विद्या भंडारा, 14 विद्या भंडारा. भंडारा तयार टाकला, भंडारा टाकला, एवढ्या बघा या वेळेत मावशीच्या वाड्याला. आणि पाणी लागली तावायला, पाणी लागली तावायला, आता जाऊन पाहिली बघा, आता पाहिली. एवढ्या चौधरीला मावशीने विचार केली म्हणाला, मावशी लागली होती वाट चालायला, निघून आली घरवाड्याला मात्र त्या टायमाला.
त्यावेळी असणाऱ्या देवाने 14 विद्याचा भंडारा टाकला तशी ब्रिका तशी त्या मावशीच्या वाड्याला त्यावेळेला
वाड्याला मात्र त्या वेळेला जसं होतं तसं मडकं लागलं दिसायला. मावशीने विचार केला म्हणाला देव नव मात्र त्या जाग्याला.
पाणी तावलं मावशीने. जसं विचार मनाचा केला, देवाला लागली बोलायला, अरे देवा म्हणजे पाणी तावलं या. त्यावेळी असणाऱ्या मावशीला देव बोलतोय मात्र त्या जागेला.
अग अग मावशी निघून जा भाईल्या बाजूला, मी आंघोळ सवळ्या करतो मात्र त्या तरी जाग्याला.
बोलाया हाला लागायला रे सांगाया हाला लागायला, बोलाया हाला लागायला रे सांगाया हाला लागायला.
धन्यवाद शाहीर. या आपल्या चाललेल्या कथेला अमोल कुमार माने ड्रायव्हर यांनी 201 रुपयाचे देणगी दिल्या, आपण ते स्वीकारायचे.
त्रिदेव मंडळ यमगरणी ह्या संघाची छोटीशी कला पाहून.